धन्यवाद सभापती महोदय. या अर्ध्या तासाच्या चर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी सहकार मंत्री महोदय या ठिकाणी आहेत. त्यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी स्टे देण्याबाबत जी काही स्थगिती चौकशीला दिलेली होती ती उठवण्याबाबत सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. परंतु या बँकेमध्ये नोकर भरतीमध्ये सुद्धा मोठा घोटाळा झालेला आहे आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा सरकारनं एक ठोस भूमिका घ्यावी आणि ज्यांनी नोकर भरतीमध्ये घोटाळा केलेला आहे आणि बँकेमध्ये घोटाळा केलेला आहे यांच्यावरती ठोस कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे किंवा संचालक मंडळावरती एफ I R दाखल होणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ही बँक वाचली पाहिजे. आदरणीय सभापती महोदय, या बँकेच्या अनुषंगानं या ठिकाणी बागणी सहकारी विकास सोसायटी तालुका वाळवा या सोसायटीमध्ये शेतकऱ्याला खावटी कर्ज, रोखीनं कर्ज पंधरा लाख रुपये दिलेला आहे. सचिन शेटे आणि मुरलीधर बामणे असे दोन दोन शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खावटी कर्ज दिलंय आणि त्यांचं जप्तीची नोटीस ही पंचवीस तारखेला सोसायटीनं काढलेली आहे, शेत जमिनीची सहाय्यक निबंधकांनी काढलेली आहे.
चर्चा आहे.
आणि मला वाटतं की रोखीनं खावटी कर्ज कोणत्याही विकास सोसायटीला देता येत नाही. म्हणजे ही बँक किंवा काही विकास सोसायटी ही अशी एक लिंक या सांगली जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की त्या शेतकऱ्याचं जी शेत जमीन जप्ती होणार आहे त्याला तातडीनं स्थगिती देण्यात यावी आणि चौकशी अहवाल संपूर्ण आल्यानंतर पुढील प्रक्रिया शासनानं किंवा त्या त्या विभागानं राबवावी अशी मागणी मी या ठिकाणी अर्धा तासाच्या चर्चेच्या निमित्तानं करत आहे.
मंत्री महोदय.
आता कुणाला काय म्हणायचं?
सभापती महोदय, या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सन्मान्य सदाभाऊ खोत यांनी अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काही अफरातफर झाली अशी मागणी केली त्या ठिकाणी केली होती. परंतु या संदर्भात छत्रीकर समिती त्या ठिकाणी नेमण्यात आली, त्यांनी चौकशी केली तर बँकेमध्ये कुठल्याही पद्धतीची अफरातफर झालेली नाही. परंतु त्या ठिकाणी कर्ज वाटपामध्ये अनियमितता त्या ठिकाणी आढळून आली की नाबार्डने ज्या सूचना त्या ठिकाणी दिल्या होत्या नाबार्डच्या सूचनेनुसार कर्ज वाटप झालं नाही. त्यामुळे आपण पहिले त्र्याऐंशी अन्वये त्या ठिकाणी चौकशी लावली, नंतर त्र्याऐंशी अन्वये झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये काही दोष दिसून आल्यानंतर अठ्ठ्याऐंशी अन्वये त्या ठिकाणी कारवाई देखील केली. परंतु ह्या अठ्ठ्याऐंशीच्या कारवाईला तत्कालीन मंत्र्यांनी त्या ठिकाणी स्थगिती दिलेली होती. म्हणून आपण पुन्हा एकदा याची संपूर्ण चौकशी करून जर का त्याच्यामध्ये काही चुकीच्या पद्धतीचे गैरमार्गाने केलेले व्यवहार आढळले तर निश्चितपणे हेच आपण अठ्ठ्याऐंशीची चौकशीला दिलेल्या स्थगितीला त्या ठिकाणी ती उठवू आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी चौकशी करू. दुसरा, आज यांनी एक मुद्दा जो उपस्थित केला की इस्लामपूर येथील बागणी विविध कार्यकारी सहकारी संस्था सांगली जिल्ह्यातली वाळवा तालुक्यातली इथल्या विविध कार्यकारी सोसायटीनी जवळजवळ सतरा ते अठरा लक्ष रुपयाचं चुकीचं कर्ज वाटप त्या ठिकाणी केल्याचं, खावटी कर्ज वाटप रोखीने केल्याचा आपला मुद्दा त्या ठिकाणी आहे. आणि हे वाटप केल्यानंतर बा सदर शेतकऱ्याची जमीन त्यांनी त्या ठिकाणी तारण करून घेतली होती. याबद्दल आपण सभागृहात दिलेली माहिती आम्ही तुम्ही मांडणी केल्याप्रमाणे ग्राह्य धरतो. ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केल्या जाईल, कारण जेव्हा विविध कार्यकारी सोसायटी कर्ज वाटप करते तर एक हजार रुपयापेक्षाचं कर्ज वाटप करताना ते चेक नसावं असं रोखीनं त्या ठिकाणी करता येत नाही आणि पन्नास हजार रुपयाच्या वरचं कर्ज वाटप देखील त्या ठिकाणी करता येत नाही. पण जर का अशा पद्धतीचा व्यवहार झाला असेल तर याची तात्काळ त्या ठिकाणी चौकशी करण्यात येईल आणि ह्या पद्धतीचा चुकीचा पद्धतीचा व्यवहार झालेला असला त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. संम तोपर्यंत संबंधित शेतकऱ्याची जमीन ही त्या ठिकाणी जप्त म्हणजे त्याचा लिलाव करण्यात येणार नाही, पहिले चौकशी करण्यात येईल आणि त्याच्यानंतरच संबंधित शेतकऱ्याच्या जमिनीचा जर का तो व्यवहार बरोबर झाला असेल तरच त्या ठिकाणी त्याची जमिनीचा व्यवहार करण्यात येईल.
सुनील शिंदे, बारा नंबर.